नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सध्या देशातील बाजारात गव्हाचे भाव तेजीत आहेत. गव्हाला सरासरी सव्वीसशे पासून ते तीन हजार रुपयांपर्यंत वाणाप्रमाणे आणि गुणवत्तेप्रमाणे भाव मिळतोय. बहुतांश बाजारांमध्ये याच दरम्यान दर मिळतोय. तर जे काही मोठ्या बाजार आहेत म्हणजेच मुंबई आहे, दिल्ली आहे, तर अशा बाजारांमध्ये गव्हाचा भाव आपल्याला एकतीसशे रुपयांपासून ते साडेतीन हजार रुपयांपर्यंत दिसून येतोय. आता पुढच्या दीड महिन्यांमध्ये शेतकऱ्यांचा गहू बाजारात विक्रीसाठी दाखल होईल, म्हणजेच आवक सुरू होईल. मग या काळामध्ये हे जे काही सध्याचे भाव आहेत हे भाव म्हणजेच गव्हातील तेजी टिकून राहील का, याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासोबतच यंदा एकूणच गव्हाची लागवड किती झाली आहे, उत्पादनाचे काय अंदाज आहे, सरकारची खरेदी कशी राहू शकते आणि या सगळ्या घडामोडींचा पुढच्या काळात बाजारावर कसा परिणाम होऊ शकतो याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता देशातील बहुतांशी बाजारांमध्ये गव्हाची आवक ही खूपच कमी प्रमाणात सुरू आहे. आवक कमी असल्यामुळेच गव्हाचे भाव आपल्याला दिसून येत आहेत. आता गव्हाचे भाव तेजीत असल्यानं सरकार देखील स्टॉकमधला गहू विकतंय. म्हणजे सरकारनं मागच्या हंगामात जे काही गव्हाची हमीभावानं खरेदी केली होती त्यामधला गहू सरकार सातत्यानं बाजारामध्ये विकत आलंय. आता काही दिवसांपूर्वी सरकारनं गव्हाची पुन्हा विक्री केलेली होती. असं असून देखील बाजारभाव कमी होताना दिसत नाहीत, कारण सरकारनं जी विक्री केली होती ती देखील काहीशी चढ्या भावानं केली होती. म्हणजे सरकार ज्या भावात खरेदी केलं त्याच भावात विकत नाहीये, तर दर वाढून विकतंय. त्यामुळेच आपल्याला देशातील बाजारामध्ये गव्हाचे भाव स्थिर दिसत आहेत, तेजीत दिसत आहेत. पण आता खरा प्रश्न असा आहे की सध्याची तेजी पुढच्या काळामध्ये टिकून राहील का? तर आता सध्याचा हा ऑफ सीझन आहे, बाजारातील आवक कमी आहे. आता साहजिकच जेव्हा दीड महिन्यानंतर देशातील बाजारात गव्हाची आवक वाढायला लागेल तेव्हा साहजिकच गव्हाचे भाव देखील दबावात यायला सुरुवात होईल. जेव्हा मोठ्या प्रमाणात म्हणजे मार्च नंतर जेव्हा किंवा मार्च महिन्यापासून जेव्हा बाजारामध्ये आवक मोठ्या प्रमाणात होईल तेव्हा दर हमीभावाच्या पातळी दरम्यान येऊ शकतात असा देखील अंदाज आहे. परंतु यंदा देखील गव्हाचे भाव मोठ्या प्रमाणात पडतील याचा अंदाज खूपच कमी आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे एकतर सरकार देखील यंदा गव्हाची खरेदी चांगली करण्याची शक्यता आहे, कारण गेल्या दोन हंगामामध्ये सरकारला खरेदीचं उद्दिष्ट गाठता आलं नव्हतं. आता यंदा एकतर सध्या पाईपलाईन बऱ्या प्रमाणात खाली आहे, म्हणजेच गव्हाचा जो काही उपलब्ध स्टॉक आहे सरकार वगळता तो खूपच कमी प्रमाणात आहे. दुसरीकडे सरकारची देखील खरेदी असेल, त्यामुळे यंदाही गव्हाच्या बाजाराला आधार आहे असा अंदाज व्यक्त केला जातोय. आता आपण जर सरकारकडचा स्टॉक पाहिला तर आपल्याला माहिती आहे की सरकारकडचा स्टॉक हा दिवसेंदिवस कमी होत जातोय. सध्या म्हणजे एक जानेवारी दोन हजार पंचवीसला जो आकडा पुढे आला होता त्यानुसार सरकारकडच्या स्टॉकमध्ये जवळपास एकशे चौऱ्याऐंशी लाख टन एवढा गहू होता. गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस ज्या एक जानेवारी दोन हजार चोवीसला हा स्टॉक दोनशे सहा लाख टन होता. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत सध्याचा गव्हाचा स्टॉक हा कमी आहे. आता सरकारला गव्हाचा स्टॉक कशासाठी लागतो? एक तर सरकारला रेशन किंवा इतर जे काही कल्याणकारी योजना आहे त्यासाठी गहू द्यावा लागतो, आणि दुसरं म्हणजे जेव्हा बाजारामध्ये अशी अचानक तेजी येते किंवा गव्हाचे दर जास्त वाढतात तेव्हा सरकार खुल्या बाजारामध्ये देखील गव्हाची विक्री करत असतं, जेणेकरून हे भाव कमी व्हावेत त्यासाठी सरकार हा स्टॉक घेऊन चालत असतं. परंतु गेल्या दोन हंगामामध्ये म्हणजे सलग तिसरं वर्ष असं झालं की सरकारला जे काही खरेदीचं उद्दिष्ट आहे ते पूर्ण करता आलं नाही.
आता मागच्या हंगामामध्ये सरकारला दोनशे बासष्ट लाख टन एवढीच खरेदी करता आली. सरकारनं जवळपास सव्वा तीनशे लाख टनांच्या दरम्यान खरेदीचं उद्दिष्ट ठेवलं होतं. त्याच्या आधीच्या वर्षी तर सरकारला केवळ दोनशे साठ लाख टनांचंच खरेदी करता आली आणि उद्दिष्ट हे साडेतीनशे लाख टनांपेक्षा जास्त होतं. एकूणच काय तर खुल्या बाजारामध्ये गेल्या दोन तीन हंगामामध्ये गव्हाचे भाव हे हमीभावाच्या दरम्यान पोहोचलेले होते. आता जेव्हा खुल्या बाजारातले दर हमीभावाच्या दरम्यान असतात तेव्हा शेतकरी सरकारला कमी प्रमाणात माल देतात. कारण सरकारला माल दिल्यानंतर एकतर ते माल विक्रीची प्रोसेस म्हणजे गहू विक्रीची प्रोसेस ही किचकट असते. एकतर तिथे जाऊन नोंदणी करा, त्यानंतर जेव्हा आपली वेळ येईल तेव्हा तिथं माल घेऊन जा, एकदा माल दिल्यानंतर पुन्हा पैसे कधी येतील याची वाट पहा. या भानगडीत न पडता शेतकरी हमीभावापेक्षा एक पन्नास शंभर रुपये जर कमी भाव असेल तर खुल्या बाजारात लगेच विकतात, कारण माल लगेच विकला जातो आणि पैसे लगेच मिळत असतात. तर शेतकऱ्यांचं हे थोडक्यात गणित असतं आणि याचा फटका मागच्या दोन तीन हंगामामध्ये सरकारला बसलेला आहे. आता यंदाची परिस्थिती काय आहे? आता यंदा सरकार सांगतंय की देशातलं उत्पादन हे विक्रमी पातळीवर पोहोचेल. त्यासाठी सरकार म्हणते एकदा पोषक वातावरण आहे, पेरणी देखील चांगली झाली आहे. आता आपण जर पेरणीचा आकडा पाहिला तर एक तेरा जानेवारीपर्यंत देशात जवळपास तीनशे वीस लाख हेक्टरवर गव्हाची पेरणी झाली होती आणि यंदाची पेरणी गेल्या वर्षीपेक्षा पण जास्त आहे आणि मागच्या पाच वर्षाची जे सरासरीची पेरणी आहे त्या तुलनेमध्ये देखील जास्त आहे. म्हणजे यंदा पेरणी वाढलेली आहे, यामत यामध्ये दुमत नाही आहे. परंतु उत्पादन विक्रमी पातळीवर पोहोचेलच का याविषयी मात्र शंका आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मागच्या दोन तीन वर्षात जे काही भाव वाढले ते उत्पादन घटल्यामुळेच वाढलेले आहेत. बरं, मागच्या वर्षी दुष्काळ होता पण त्याच्या आधीच्या वर्षी देखील असंच झालं होतं. म्हणजे नेमकं गव्हाला जेव्हा दाणे लागतात, म्हणजे आपण ज्याला गव्हाच्या ओंब्या म्हणतो, त्या ओंब्या जेव्हा पक्व व्हायला लागतात किंवा काढणीच्या टप्प्यामध्ये जेव्हा येतात तेव्हा नेमका पाऊस पडतो किंवा मग अचानक उष्णता वाढते. हा अनुभव मागच्या दोन तीन वर्षांचा आहे आणि याचा फटका गहू उत्पादनाला बसत असतो. उत्पादन तर कमी होतं, शिवाय गव्हाची गुणवत्ता देखील कमी होते, असा अनुभव आहे. यंदा देखील उष्णता म्हणजेच ऊन हे सरासरीपेक्षा जास्त राहण्याचा अंदाज आहे. तसंच या पुढच्या काळामध्ये अवकाळी पाऊस होईल, पिकाचं नुकसान होईल याची शक्यता देखील नाकारता येत नाही. म्हणजे आपल्या महाराष्ट्रात नाही तर उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, पंजाब, हरियाणा, राजस्थान हे जे काही महत्त्वाचे गहू उत्पादक राज्य आहे या राज्यांमध्ये या सगळ्या समस्या प्रामुख्यानं जाणवू शकतात. म्हणजेच यंदा विक्रमी उत्पादन होईलच याबाबत बाजारामध्ये विश्वास ठेवायला कुणी तयार नाही आहे. कारण सगळ्या घटका असं जाणून आहेत की एकतर आतापर्यंत जे थंडीचं आपण बघितलं तर थंडी प्रमाणापेक्षा कमी आहे, म्हणजे अपेक्षेपेक्षा कमी आहे आणि गहू किंवा रब्बी पिकांसाठी थंडी तेवढी महत्त्वाची असते. तर थोडक्यात काय तर यंदा थंडी पिकाला पोषक तर दिसते, परंतु अपेक्षेप्रमाणे त्याचा लाभ पिकाला होताना दिसत नाही. यापुढच्या काळात देखील उष्णतेचा फटका बसू शकतो असा अंदाज केवळ बाजारातच नाही तर शेतकरी देखील व्यक्त करतात. त्यामुळे विक्रमी उत्पादन होईल का नाही याबाबत आताच सध्या काही सांगितलं जात नाही, परंतु बहुतांश जणांचं म्हणणं आहे की उत्पादन तेवढं होणार नाही आहे. आणि जर उत्पादन एवढ्या मोठ्या प्रमाणात झालं नाही तर सरकारची खरेदी ही जेव्हा सरकार उद्दिष्ट ठेवलं त्यानुसार होईल का? आता सरकारनं यंदा तीनशे लाख टन गहू खरेदीचं उद्दिष्ट ठेवलं. आता एकीकडे सरकार म्हणतंय की विक्रमी उत्पादन होईल आणि दुसरीकडे सांगतंय की आम्ही उद्दिष्ट कमी ठेवलंय. आता गेल्या हंगामापेक्षा सरकारनं यंदा खरेदीचं उद्दिष्ट कमी ठेवलं, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या की एकीकडे सरकार म्हणतं की विक्रमी उत्पादन होईल आणि दुसरीकडे खरेदीचं उद्दिष्ट कमी ठेवतंय. मग सरकारला आपल्याच अंदाजावर विश्वास नाही का असा प्रश्न काही जण उपस्थित करतायत.
आता सरकारनं तीनशे लाख टनांचं उद्दिष्ट ठेवलं, परंतु यंदा देखील सरकारचं उद्दिष्ट साध्य होईल किंवा पूर्ण होईल याची शंका उपस्थित केली जाते. कारण यंदा देखील गव्हाचे भाव हमीभावापेक्षा जास्त प्रमाणात पडतील याची शक्यता खूपच कमी दिसते. कारण एक तर सरकारचा स्टॉक कमी आहे, दुसरं म्हणजे बाजारातले जे पाईपलाईन आहे त्या पाईपलाईनमध्ये सुद्धा माल कमी आहे. त्यामुळेच असा अंदाज व्यक्त केला जातोय की जेव्हा पीक अरायवलचा म्हणजे जास्तीत जास्त आवकेचा सीझन असेल त्या काळामध्ये देखील बाजार आपल्याला हमीभावाच्या आसपास दिसू शकतो. आता जेव्हा मा एप्रिलनंतर गव्हाच्या बाजारातील आवक कमी होईल त्यानंतर आपल्याला दरामध्ये हळूहळू सुधारणा दिसू शकते असा देखील अंदाज व्यक्त केला जातोय. आता एकूणच असे विश्लेषण आहे, बाजारामध्ये जे काही चर्चा आहे, सध्याची लागवड, त्यानंतर जे काही वातावरण आहे, या सगळ्या घटकांवर अवलंबून आपण हे थोडक्यात विश्लेषण करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु जसं आता पुढच्या महिन्यामध्ये आपण जो फेब्रुवारीमध्ये गव्हाचं पीक हे आता एकदम पक्वतेच्या टप्प्यामध्ये जाईल त्यावेळी आपल्याला नेमकं उत्पादनाचा अंदाज एक काढता येईल. त्यानंतर तसंच नेमकं पिकावरती जे काही अवकाळी पाऊस आहे किंवा वाढती उष्णता याचा कसा फटका बसतोय किंवा एकूणच फटका बसणार किंवा नाही, उत्पादन या कारणामुळे कमी होणार की नाही हे देखील स्पष्ट होईल. त्यावेळी नेमकं आपल्याला अचूकपणे असं विश्लेषण करता येईल की उत्पादन किती राहील आणि त्यानुसार बाजारामध्ये कसं कसं पुढच्या घडामोडी घडतील. परंतु सध्या तरी असं दिसतंय की एकंदरीत आपल्याला गव्हाचे भाव यंदा देखील एक हमीभावाच्या दरम्यान जेव्हा आपले शेतकरी जास्तीत जास्त शेतकरी विकतील मार्च आणि एप्रिल महिन्यात, तर त्या काळामध्ये आपल्याला त्या दरम्यान बाजारभाव दिसू शकतात. दुसरीकडे सरकारच्या खरेदीचा देखील एक आधार बाजाराला असेलच, कारण सरकार देखील यंदा मोठ्या प्रमाणात खरेदी करेल, सरकारकडचा स्टॉक कमी झालेला आहे. आता हे एकूणच सध्याच्या ज्या काही घडामोडी आहेत याची माहिती मी तुमच्यापर्यंत दिलेलीच आहे. तर आपल्या भागामध्ये सध्या गहू पिकाची स्थिती काय, यंदा खरंच उत्पादनाचे उत्पादन वाढीचे अंदाज आहेत का, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्सच्या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.